माहेर म्हटलं आणि माहेरी आलं की लहानपणाच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात, जिथे आपण लहानाचं मोठं झालेलो असतो. एक एक क्षण आपल्याला आठवत असतो. किती छान आठवणी असतात त्या. तर आज मी माहेरी आली होती आणि माहेरच्या गार्डनमध्ये सहज एक फेरफटका मारत होती. अगदी म्हणजे लहानपणी जसं garden होतं तसंच आईबाबांनी तसंच्या तसंच त्याची काळजी घेतली आहे आणि तसंचसुद्धा आज पण आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्याची त्यांना फार आवड आहे. मग ती फुलझाडं असतील, फळझाडं असतील, शोची झाडं असतील, सगळ्या प्रकारची झाडं इथे लावलेली आहेत. आणि त्याची काळजीसुद्धा, असं नसतं की नुसती झाडं लावून दिली आणि काय ती आपोआप मोठी होत राहतात किंवा त्याची काळजी नाही घेतली तरी चालतं, नाही. प्रत्येक झाडाची, मग ते कुंडीत असेल, जमिनीत असेल, तसं लावलेलं असेल तर त्याची काळजी ही घ्यावीच लागते. शोची झाडं असतील तर त्याला कधी खतपाणी घालायचं किंवा कधी त्याची छाटणी करायची. गुलाब असतील, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जर फुलांची झाडं असतील तर त्यांचा बहर येण्याच्या आधीची त्यांची काळजी. त्याचप्रमाणे फळझाडं असतील तर फळं यायच्या आधी त्यांना, जसं आंबा असेल तर आंब्याची कशी काळजी घ्यायची असते, त्याचं सीझन म्हणजे जेव्हा मोहर येतो तेव्हा कशी काळजी घ्यायची, अशी वेगवेगळ्या प्रकारची काळजी झाडांचीही घ्यावीच लागते. कारण त्याला कीड लागू शकतं, फुलांच्या झाडांवर अळ्या असू शकतात, त्याच्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी येतात. आणि जर मोठी बाग असेल तर त्याचा परिसरसुद्धा आपल्याला तेवढाच आवरावा लागतो. झाडांची पानं पडतात, ती धूळ म्हणजे पानं कचरा उचलावा लागतो आणि मगच झाडं अशी मस्त मस्त आपल्याला फळं देतात, फुलं देतात, मग ती बाह बाग बहरत असते. तर घरच्यांनी अशी पूर्ण त्यांची काळजी घेऊन, झाडांची काळजी घेऊन प्रेमाने लावलेल्या झाडांना जेव्हा अशी छान छान फुलं येतात, फळं येतात, तेव्हा बघून इतकं छान वाटतं ना. वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे गुलाब आहेत, शोची झाडं आहेत. जो गुलाबी गुलाब असतो त्याचं तर गुलकंद भरपूर बनतं. तर ही शोची झाडं आहेत ती मस्त टवटवीतच दिसतात, पाणी त्यांना घालावं लागतं तेव्हा जाऊन ती इतकी छान दिसतात. त्याचप्रमाणे फुलांचीसुद्धा वेगवेगळी झाडं आहे. गुलाब, जाई, जुई, मोगरा, गुलबक्षी. हे भलं मोठं आंब्याचं झाड आहे, केशर आंबा आहे हा आणि भरपूर फळं देतो. हे बेलाचं आहे, बेलाचंसुद्धा आईने झाड लावलेलं आहे. त्याचप्रमाणे तेजपान असतं, त्याचं मसाल्यांचं पण झाड लावलेलं आहे. चांदणी असेल, पेरू आहेत, त्याचप्रमाणे चिक्कूचं झाड आहे. आत्ता आत्ताच एक पावसाळ्याचा बहर येईलच त्याला. त्याचप्रमाणे हे सीताफळाचं झाड आहे, छोटे छोटे सीताफळ आलेले आहेत. आणि हे झाडं असं नाही की आत्ता लावलेली आहेत, खूप जुनी जुनी झाडं आहेत. आम्ही लहान होतो तेव्हापासूनची झाडं आहेत आणि तेव्हापासून छान अगदी आईबाबा त्यांची काळजी घेतात, त्याच्यामुळे फळं खूप छान देत आहेत. ते मोठे मोठे होतील आता हे सीताफळ, खूप गोड आहेत. तर सीताफळाचं झाड आहे, पपईचं झाड आहे.
आणि जेव्हा ही फळं फुलं आपण जेव्हा मेहनतीने त्यांना वाढवतो, खत पाणी देऊन त्यांची काळजी घेतो ते, आणि जेव्हा ते असे मस्त छान फळं देतात, फुलं देतात, तेव्हा तो एक आनंद असतो ना, तो एक वेगळाच असतो. आणि घरचं मग एक जरी भाजीची शेंग निघाली ना, ती खाण्यामध्ये इतकं समाधान आहे. तर पपई होती, इथे सगळ्या प्रकारचे हे अबोलीची झाडं लावलेली आहे. अबोलीचं झाड म्हणजे नेहमीच फ्रेश दिसतं, अगदी ताजं तवानंच दिसतं. त्याचप्रमाणे हा वेलीचा गुलाब आहे, त्याच्यामध्ये कुंदकळीचं सुद्धा झाड आहे. हा गवती चहा भरपूर मोठा झालेला आहे, तरी आता कट केलेला आहे, पण भरपूर मोठा आहे. हे बघून इतकं छान वाटतं ना, हे खूप असं आळूची पानं आलेली आहेत. मस्त आळूच्या वड्या, आळूची भाजी याची करता येते. आणि बऱ्याचशा फळभाज्यांच्या पण बिया लावलेल्या आहेत, शेंगा लावलेल्या आहेत. तर हे आहे विड्याचं पान, जे खायचं पान आहे त्याचं झाड आहे, वेल आहे हे, सॉरी, भरपूर मोठा झालेला आहे हा पण वेल. त्याचप्रमाणे ब्रह्मकमळसुद्धा लावलेला आहे, मोगरा आहे, मोगऱ्याला तर भरपूर फुलं येतात, ब्रह्मकमळाला पण क कळी आलेली आहे, फूल येईल आता. हा अडुळसा आहे, सर्दी खोकलासाठी हा अडुळसा उपयोगी ठरतो, त्यामुळे औषधी झाडंसुद्धा भरपूर आहेत. तर हा भरपूर असा अडुळसा लावलेला आहे. खोकला झाला, सर्दी झाली, कफ झाला तर याचाच काढा करून आई देते. आणि इथे पण आळूची पानं आहे. त्याचप्रमाणे जास्वंद आहे, जास्वंद तर घरात हवी, तुळशी, जास्वंद, तरी जास्वंद आहे खूप मोठी. त्याचप्रमाणे धोत्र्याचं सुद्धा झाड आहे. आता श्रावण महिन्यामध्ये शनिवारी, सोमवारी धोत्र्याची, शनिवारीच धोत्र्याची पानं ही चढवली जातात देवाला, तर ते सुद्धा इथे झाडं आहेत. मुंग्या आहेत, कारण झाड म्हटल्यावर मुंग्या येणार, किडे येणारच. आणि हे भलं मोठं कसलं झाड आहे, तर हे आहे कढीपत्त्याचं झाड आणि त्याची भरपूर रोपं आलेली आहेत. भरपूर म्हणजे हजारोमध्ये रोपं असतील ही, कारण कढीपत्ता मोठा झाला की त्याला बिया येतात, शेंगा येतात आणि त्यात ते बी पडलं की त्याचं रोप येतं. तर भरपूर अशी रोपं आहेत, तरी बरीच रोपं आई वाटून टाकत असते. तर भरपूर आहे. ही कारल्याचा वेल आहे. त्याचप्रमाणे आईने वेगवेगळ्या प्रकारचे शेंगासुद्धा लावलेल्या आहेत. शेंगांची आता ते येतील. मिरचीची झाडं आहेत, तर मिरची एक दिसली मला आलेली आहेत. आणि बाकी फुलं आहेत, म्हणजे जिथं फूल असेल तिथे मिरची येणारच, काही दिवसांनी येईलच. आणि प्रत्येक झाडाला कीड लागू नये त्याची काळजी घ्यावीच लागते, मेहनत भरपूर असते.
हे एवढी झाडांची काळजी घ्यावी लागते, याच्यावरून मला वाटलं की आपले जे शेतकरी बंधू असतात त्यांना तर किती पिकांची काळजी घ्यावी लागते, किती दिवस रात्र ते मेहनत करतात आणि तेव्हा आपल्याला भाज्या फळं अवेलेबल होतात. खरंच कमाल आहे. तर हे एक झाड आहे, हे पण औषधीच आहे. याचं नाव मला माहीत नाही, कोणाला माहिती असेल तर सांगा. हे असं म्हणतात की किडनी स्टोन जेव्हा होतो त्याच्यावर हे औषध असतं, माहीत नाही मला नाव काय आहे. तुळशी भरपूर आहे, तगर आहे, धोत्रा सॉरी गोकर्णाचं झाड आहे. गोकर्णाच्या फुलाला एक पाकळीचं गोकर्ण असतं, तर आमच्याकडे पाच पाकळीचं गोकर्ण आहे. हा एक गुलमोहरचं झाड इथे आलेलं आहे. काही झाडं आपोआप आलेले असतात, काही लावलेली असतात. त्याचप्रमाणे शेंगांची वेगवेगळी लावलेली आहे. हे आल्याचं झाडसुद्धा आहे. बऱ्या आलं, पालक, पालकाचं सुद्धा आईने झाड लावलेलं आहे. तर आल्याचं आहे. पालका पालकाची पानं थोडी खराब झालेली आहे, तर आई ते काढेल आता. आणि हा आहे लिंबू, लिंबूचं सुद्धा मोठं झाड आहे. हा एक मला पिवळा लिंबू दिसला इथे झालेला, तर मी तो काढून घेतला आहे. रसदार असा लिंबू आहे, त्यामुळे मस्त वाटतं. हे बघा, लिंबूला अशी फुलं येतात, त्याची छोटी छोटी लिंबू येतात. मग त्यानंतर तगरची झाडं आहेत. गोकर्णाचे पण दोन तीन कलर आहेत, एक जांभळा आहे, एक पांढरा आहे आणि अजून एक आहे कोणता तरी. तर माहेरी आल्यानंतर बागेमध्ये असं मस्तपैकी फिरायचं मला फार आवडतं. जुन्या आठवणी ताज्या होतात, कारण आपण इथे राहिलेलो असतो, बऱ्याच आयुष्याचा काळ इथे आपण घालवलेला असतो, त्यामुळे मस्त वाटतं परत त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी. तर येस, अशी आहे माझ्या घरची बाग. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर देवासाठी सकाळी फुलं तोडून आणली होती, तर त्याच्यातलं हे पाच पानाचं गोकर्ण आहे, शंकर देवांना वाहतात. जनरली एका पाकळीचं असतं ते सुट्टं, पण हे पाच पाकळींचं आहे. त्यानंतर ही गुलबक्षी आहे, फक्त दोन पानांना गुलाबी शेड आहे, बाकी सगळे पांढरे आहेत. हे आहे जाईचं पान. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट.